जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. तर इथं काय करते कॅरेटवर बसून सनी शेतात आहे बाई. खुर्ची कशाची भेटणार आहे इथं, पण आमच्याकडं खुर्च्याचा बंदोबस्त आम्ही बराबर करतो. तर आज आम्हाला वावर तयार करायचे आहेत मक्का टाकण्यासाठी, कारण जनावराला थोडा थोडा जसं आपण किराणा कसा भरत राहतो दोन तीन महिने ॲडव्हान्समध्ये काही गहू, ज्वारी, बाजरी, तर त्या पद्धतीने यांना पण आपल्याला चाराचं नियोजन करावं लागत असतं. तर मक्का टाकायची आहेत आणि मक्का टाकण्यासाठी वावर तयार करायचे, तर चला जाऊया एकदा वावर तयार करून घेऊया.
आणि आमच्याकडं तर कडकडून उन्हाळा सुरू झाला आहे आता.
लय मोठा लेकरं याच्यात आणि तुम्हाला पाडायची नाही.
आणि ही थोडंसं वावर इथं रिकामं, ते याच्या पहिले पण मक्काच होती आणि आता पण मक्काच, पण इतके ढेकळं निघाले ना, कारण ती ठिबकवर होती. आणि हे मक्का आणि हा वाल आहेत ना, फक्त एका बोरवरती, ते गावाच्या बाजूलाच शेत आहेत आमचं, छोटासा तुकडा आहे, जास्त नाही आहे, पण खूप चांगलं आलायत. आणि आता बैल पण जिवार करतायत, कारण बैलांना पण सवय नाही राहिली आहेत काम करण्याची. आणि ऊन पण झालंच आहे तसं, पण एवढं वावर मोकळं करून तरी मग आम्हाला मक्का फेकायची होती, कारण आजच लाईट आहे तर पाणी पण सोडल्या जाईल. आणि आज जर दिवसाची लाईट गेली तर परत लय प्रॉब्लेम येतो. तर त्यामुळं काय झालं, इतके ढेकळं निघाले ना, आणि ते ढेकळं पण असे साधे सुधे ढेकळं नाही आहे, तर कडक झालेले ते पण काय हे नव्हतं करत. आणि नंतर मग काय झालं, असं वाटायला लागलं की याला उभाटा वखर आणण्यापेक्षा पहिले याला एकदा नरम करून घेऊया, नंतर मग मोकळा झाला का मग परत पाहिजे तसं करून घेऊया एकसारखं.
तुझा तिकडे आता
मक्का आधी फेकून घेतली आहे खूप घाईघाईमध्ये, कारण सांगितलं ना लवकर आवरायचे, ठिबक पसरवायचे आहेत, तर यासाठी. आणि ऊन तर एवढं कडक झालं ना की बैलांना पण कंटाळा आला, त्यांना पण मूड नव्हता. आणि मग नंतर मी काय केलं, वाटापेक्षा वसन काढून घेतलं त्याचं आणि पटापट पटापट वखर असा आळ्यापाळ्या करत घेतल्या. आणि ते एकदम नरम झाल्यानंतर एकदा उभाटा वखर आणला ना मग मक्का चांगली होईल. तर अशा पद्धतीने आज आमचं काम आहे. आणि उन्हाचं तर ह्या वर्षी फार जास्त त्रास होणार आहे, कारण दरवर्षीप्रमाणे हा उन्हाळा बिलकुल जाणार नाही, कारण पावसाळा तसं गेला नाही म्हटल्यावरती पुढचा उन्हाळा पण खूप जड जातो. आणि जसं आपल्याला गरज असते ना सगळ्या खाण्याची, तशी जनावरांना पण खूप गरज असते. त्यांच्या काळजीसाठी आम्हाला मक्का राहूच द्यावा लागते कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये एका. बाकीचे पीक नाही आलं तरी चालतं, पण मक्का पाहिजे किंवा घास पाहिजे. तर आता एकदम नरम वावर करून घेतलेत सारखं सारखं इकडं तिकडं फिरून सनी. आणि नंतर मग उभाटा वखर आणून घेऊया, कारण एकसारखं करणं फार गरजेचं आहे, दुनून घेतल्यासारखं वावर. तर आता पटापट आवरून घेऊया याला, कारण हे फार फार गरजेचे आहेत ह्या सगळ्या गोष्टी. कारण वेळेच्या वेळेत पूर्ण झाल्या ना तर मग तरी पण ढेकळं बघा दिसतंच आहे ना अजून. आणि ते ढेकळं ना ठिबकच्या पाण्याने काय झालं, तिथंच एका जागी पडल्यामुळं बाजूचा कोपरा तो असा दगडासारखा झाला आहे गच्च. आता हे जे ठिबक वापरतात ना त्यांना माहिती आहे बघा काय प्रॉब्लेम होत होतो. तर असं आणि छान पटकन आमचं वावर रेडी झालं आहे आता. तरी पण याला तीन तास तरी लागले असतील, कारण खूपच जास्त होतं ते. तर आता पटापटा आवरून घ्यायचे आहेत. ऊन खूप कडक होण्याच्या आधी ठिबक पसरवून घ्यायचे आहेत आणि लाईट जाण्याच्या आधी पाणी पण द्यायचे आहेत. तर हे सगळं काम आमचं सुरू होतं फटाफट. आणि हे काम करत असताना मला आमच्या बैलाच्या घागरमाळांचा आवाज फार आवडतो. कोणाकोणाला आवडतो बरं बैलांच्या घागरमाळाचा आवाज, नक्की कमेंट्समध्ये लिहा. आणि पोळ्याच्या वेळेस तर आमच्याकडं खूप शर्यत लागते सजवायची, कोणाच्या याला जास्तीच होय. आणि आता बैलांनाही छान वाटायला लागले, कारण वावर नरम झाला आता. आणि पटापटा सर्जा राजा तर नाही आमचे, साधे सिंपल गावरान बैल आहेत, पण काम मात्र एवढे तापट आहेत ना ते की बस. पण आज ऊन आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे जरा नम्रवलेत आणि जास्त वेळ नाही घेणार आता आम्ही, पटकन यांना मोकळं करून घ्यायचे. <laughs> आणि ते किती पण म्हटलं ना ढेकळं कुदतच होते सगळे. तर अशा पद्धतीनं आमचं काम सुरू आहे आज. आणि मी म्हटलं ना आमच्या घुंगराचा आवाज फार सुंदर येतो. आणि हे जे म्युझिक असतं ना आमच्याकडं, कधी पक्ष्यांचं असतं तर कधी अशा घुंगरांचं, तर हे म्युझिक तुम्हाला कुठेही कोणत्याही म्युझिक सेंटरमध्ये भेटणार नाही, अवेलेबल नाही राहणार. पण आमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी खूप छान येतात. आणि हे जेव्हा आपण याचा आनंद स्वतः प्रत्यक्षात घेतो तर त्याचं स्वरूप कशातच येत नाही. आणि ही जे कष्टाचं काम आहेत ना, हे इतकं सोपं पण नाही जितकं तुम्हाला दिसतंय ते. कारण उन्हाच्या तडाख्यात आणि ह्या असं ह्याच्यामध्ये बैलांना तुम्ही हँडल करून बघा, मग मजा येईल. आणि तरी मला विचारलं जातात की ताई तुम्ही खरंच शेती करता की काय, तर काय उत्तर द्यावं मला नाही समजत आणि माझ्याकडे त्याचं उत्तरही नाही येत, कारण त्याचं उत्तर तुम्हीच शोधायचे आहेत प्रत्येकाने. आणि आता माझं सगळं वावर पण तयार होत आलंय, बस थोडंसं बाकी आहेत. आणि आता हे पूर्ण झालं की बैलांना सोडून द्यायचं आहेत, ऊन पण झालंय. तर आता आपण पुढचं काम बघूया. बैलांना काहीतरी खायला टाकूया, पाणी पाजूया, कारण बिचारे उन्हात केव्हाचं काम करतायत. तर जास्त नाही त्यांच्या माहिती आहे वावर तेवढंसं, पण आता कामच नसल्यामुळं तसं आणि ऊन पण झालंय. तर आता त्यांना गिन्नी घास टाकून देते मी आणि नंतर ठिबक पसरवायचे. तर ठिबक पण पसरून घेऊया आता पटकन, कारण वेळ करायचाच नाही. तर आता आमचं ठिबकचं पळापळी सुरू झाली, इकडून तिकडं तिकडून इकडं. तर हे सगळं भारी मजा येते पण त्यावेळेस ऊन असं वाटतं की ह्या दिशेनं पळत जावं, पण ढेकळंमध्ये जास्त पडायला आली होती मी चांगलीच, कारण इकडं बघून इकडं तर पोहोचलं. आणि मी नेहमी सांगत असते माझ्या कोणत्याही कडाला तुम्ही शूटिंग करा, गावाच्या कडेला करा, शेतात करा, कुठे करा, पण डोंगर हा साक्षीला असणारच. कारण मी नेहमी सांगते की माझं गाव डोंगराच्या कुशीमध्ये आहे. खूप सुंदर असं पावसाळ्यात तर श्रावणामध्ये तर मनमोह जातं, इतकं भारी आहेत. पण आता तर असा भयानक उन्हाळा सुरू आहेत ना की भीती वाटते की पुढं कसं काय होणार आहेत. तरी आपण बघूया काय काय चाललंय आता. एक दोन तीन चार पाईप झालेत बघा धावत पळत आता, आणि अजून पाच पाईप असतील इकडं. तर अशा पद्धतीनं आज आमचं सगळं काम आवरलेत आणि आता पाच पण पसरून घ्यायचेत लगेच, पळत पळत इकडून पळत पळत तिकडून. तर हे सगळं काम आमचं सुरूच राहणार आहे. ऊन तर कहर तोडतायत, बैल बिचारे मोकळे झाले, सावलीला गवत खायला गेले, पण आमचं काम अजून आवरलं नाही. तर चला पसरून घेऊया फटाफट. आणि सगळं आता आवरलंय जवळपास. आणि त्यानंतर घरी पळण्याचा आनंद भारी असतो, कारण एकदा असं सुटलो असं वाटतं. आणि इथं मी अडकली, कारण हा रस्ता बघा आमच्याकडं खूप खूप अड जाताना पण अडकली होती, येताना पण अडकली.
तर थोडीशी जागा आहे इथं मक्का टाकायची होती, तर टाकून दिली आता. त्याला मुरडण पण आणले आणि ठिबकवर टाकायची असल्यामुळं आऱ्या पाडायचं काही काम नाही. बैलाला पण दम लागलाय आणि बैल चालवणाऱ्याला पण दम लागलाय आणि ऊन पण खूप झालंय, कारण एक वाजलाय आता. तर आपण थांबूया आता. वावर पण आमचं रेडी झालेलं आहे, पाण्या नळ्या आथळायच्या आहेत फक्त ठिबकच्या. तर असं आजचं आमचं काम संपलंय. आजचा व्हिडिओ जर थोडा पण आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.